गूंजते हैं एक आशियाना, गूंजते।
तर मुलांना कमवायला लागल्यानंतर त्यांच्या वडील लगेच घर घ्या म्हणतात, तर घर घेणं लगेच योग्य आहे का? तुमचं काय मत आहे?
हं, हा सुंदर प्रश्न आहे, कारण अशा प्रश्नांना बऱ्याच वेळा आम्हाला सामोरं जावं लागतं आणि जाणवतं की आई वडील, आजी आजोबा, नातेवाईक सगळे म्हणतात की अरे घर घे, कमवायला लागलास, पैसे वाया जातील. त्यांचा दृष्टिकोन योग्य आहे, पण मी माझं जर प्रामाणिक मत विचाराल तर मी म्हणेल की लगेच घाई करू नये, कारण लग्नानंतर जो काही पगार असतो तो छोटा असतो, सुरुवात झालेली असते कुठेतरी. आणि त्याचबरोबर नोकरीच्या निमित्ताने तुम्ही जिथे नोकरीला लागला आहेत तिथंच तुम्हाला आयुष्यभर राहता येईल याची खात्री नसते. कारण माझं स्वतःचं जर उदाहरण घेतलं तर पुण्यामध्ये मी घर घेतलं आणि अठरा वर्ष मी बेंगलोर, हैदराबाद, मुंबई, ऑस्ट्रेलिया असं फिरावं लागलं आणि अठरा वर्षानंतर मी माझ्या स्वतःच्या घरात मला राहायला मिळालं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. प्रत्येकाच्याच बाबतीत असं घडेल का तर नाही, पण मी स सांगेल की जोपर्यंत तुमचं नोकरीचं स्थान फिक्स होत नाही किंवा लग्न होत नाही तोपर्यंत घेऊ नये. कारण लग्न झाल्यानंतर तुमच्या पत्नीच्या किंवा पतीच्या दोघांचे जे काही स विचारांचा समन्वय साधून तुम्हाला जिथं योग्य रीतीने स्थिर व्हायचं आहे कायमस्वरूपी तिथं घ्यावं. घर घेताना मोठं घ्यावं, ऐसपैस मनाला आवडेल असं घ्यावं, एकच घ्यावं, सुंदर घ्यावं.